Navi मुंबईतील दिघा परिसरात राहणाऱ्या रोशन नाईक हा स्वतःच्या घरातूनच ड्रग्ज विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीवरून रबाळे एम I D C पोलिसांनी रोशन नाईक याला ताब्यात घेतलंय. अनेक दिवसांपासून सदर आरोपी ड्रग्ज विक्री करत होता. पोलिसांनी यशस्वी सापळा रचून आरोपी रोशन नाईक याला अटक केली आहे. आरोपीकडून सत्तावीस पूर्णांक सत्तर मिलीग्राम वजनाचं एम डी ड्रग्ज जप्त केलंय. यामधील दुसऱ्या आरोपीचा शोध हा सुरू आहे.
चौदा आठ चौदा ऑगस्टला इसम नामे रोशन बसन्ना नाईक हा जो आहे तो एम डी हे अंमली पदार्थ विक्री करता त्याने आणलेली अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या पोलीस ठाण्याच्या पथकाकडून छापा टाकून कारवाई करण्यात आली. त्याच्याकडून सत्तावीस पॉईंट सात सातशे ऐंशी एम एल एवढं मिलीग्रॅम एवढं एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आलेला आहे आणि आता त्याला पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. तसंच सोळा ऑगस्ट रोजी जे आम्हाला माहिती मिळाली की गुटख्या गुटख्याची वाहतूक होत आहे, त्या अनुषंगाने एक गाडी पकडण्यात येऊन त्या जवळजवळ दोन लाख चव्वेचाळीस हजार किमतीचा गुटखा आम्ही जप्त केलेला आहे आणि आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.
किती आरोपी आहेत सर?
तर सध्या याच्यात एक आरोपी आहे, त्याचा तपास चालू आहे. एक आरोपी गाडीत मिळाला, त्याचा तपास आता चालू आहे. त्यापुढील जर कुठून आणला, काय आणला याबाबतची
पहिले काय गुन्हे दाखल आहेत?
एम डीच्या याच्यामध्ये त्याच्यावर पहिले गुन्हे दाखल आहे.